मद्यधुंद अवस्थेत बस चालकानं जालना छत्रपती संभाजीनगर अशी बस आणली. यात पंचेचाळीस प्रवासी होते. सिडको बसस्थानकात आल्यानंतर प्रवाशांनी सुटकेचा श्वास घेतला. ही घटना चोवीस एप्रिल रोजी घडली. बसस्थानकावर सिडको बसस्थानकात ही बस आली होती. त्यानंतर वरिष्ठांनी चालकावर गुन्हा दाखल केला.
वाशिम ते छत्रपती संभाजीनगर एम एच चाळीस एन अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव या बसचा तो चालक होता. चोवीस एप्रिल रोजी जालन्याहून पंचेचाळीस प्रवाशांना घेऊन तो छत्रपती संभाजीनगरकडे निघाला. बस हेलकावे खात जात असल्यानं बस चालक मद्यधुंद असल्याचं जाणवलं. ही माहिती समजताच बसमधील पंचेचाळीस प्रवाशांचा जीव टांगणीला लागला. बसमधील काही प्रवाशांनी ही माहिती एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. चालक नशेत असून तो बस व्यवस्थित चालवत नसल्याची तक्रार केली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सहाय्यक वाहतूक अधीक्षक संतोष पोपळघट यांना कारवाईचे आदेश दिले. सुदैवानं कोणतीही दुर्घटना न होता बस सिडको बसस्थानकावर पोहोचली. काळबांडे यांना ताब्यात घेत एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात नेले. त्यांच्यावर मेडिकल केल्यानंतर त्यांच्या विरोधात मोटार वाहन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.